मी आज तुम्हाला उडीद डाळ आणि तांदळाचे पापड तेही न लाटता बनवणार आहे. तर ते कसे बनवायचे चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी उडीद डाळ घेतली आहे, जी पांढरी उडीद डाळ असते ती घेतली आहे एक वाटी आणि राशनचे तांदूळ घेतले आहेत ते सुद्धा एक वाटी घेतले आहेत. म्हणजे आपल्याला डाळ आणि तांदळाचं प्रमाण हे सारखं घ्यायचं आहे. तुम्ही एक वाटी घ्या किंवा दोन वाटी घ्या, तर प्रमाण सारखं घ्यायचं. आता हे डाळ आणि तांदूळ आपण दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि रात्रभरासाठी हे भिजत घालणार आहोत. किंवा तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही पाच चार पाच ताससुद्धा भिजवून याचे पापड बनवू शकता. मी रात्रभरासाठी हे भिजवत आहे आणि सकाळी याचे पापड बनवणार आहे. तर व्यवस्थित हे धुवून घ्यायचं आहे, कारण आपण उडदाची डाळ घेतली आहे, त्याला पावडर वगैरे लावलेली असते आणि तांदूळसुद्धा मी राशनचा घेतला आहे, तर दोन तीन वेळा नक्कीच धुवून घ्या. आता हे दोन तीन वेळा धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलं होतं. आता आपण यामधलं पाणी काढून हे किती भरणार आहे ते म्हणजे मोजून घेणार आहोत आपण, कारण आपल्याला पाण्याचा अंदाज बरोबर घ्यायचा आहे. तर सुरुवातीला सुद्धा आपण मोजून घेतलं होतं, पण डाळ आणि तांदूळ फुल फुलल्याच्या नंतर थोडेसे जास्त भरतात, त्यामुळे आपल्याला पाणी घ्यायला बरं पडेल म्हणून हे मोजून घ्यायचे. हे पापड खूप खुसखुशीत होतात बघा आणि कढईभर फुलतात, त्यामुळे नक्कीच करून बघा. तर इथे तुम्ही पाहू शकता तीन वाटी हे माप भरत आहे या डाळीचं आणि तांदळाचं फुलल्याच्या नंतर. जेव्हा आपण सुरुवातीला घेतलं तेव्हा दोन वाटी घेतलं होतं आणि हे फुलून तीन वाटी एवढं झालं आहे. तर आता आपण अचूक प्रमाण घेणार आहोत पाण्याचं सुद्धा, म्हणजे नवीन शिकणाऱ्यासुद्धा व्यवस्थित हे पापड बनवू शकतील आणि अजिबात पापड खराब होणार नाहीत किंवा तुटणार नाहीत, फाटणार नाहीत, असे हे पापड होतील. आता हे जे डाळ आणि तांदूळ आपण भिजवून घेतलं आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आणि स्मूथ अशी याची पेस्ट बनवायची आहे. पाणी शक्यतोवर निथळून घ्यायचं.
आता ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ घेतले होते त्याच वाटीने पाणीसुद्धा मोजून घ्यायचं, म्हणजे वाटण्यासाठी आपल्याला किती पाणी लागते त्यानुसार आपण पाणी गरम करायला ठेवणार आहोत. तर मी सुरुवातीला एक वाटी एवढं पाणी घेतलं आहे आणि त्यामधलं थोडं थोडं टाकून याची अशी छान मऊसूत पेस्ट बनवून घेतली आहे. तर बघा, मी इथे एक वाटी एवढं पाणी संपूर्ण घेतलं आहे. आता या मी कढईमध्ये बनवणार आहे हे मिश्रण. तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता, फक्त ते जाड तळाचं असलं पाहिजे, नाहीतर मग हे बॅटर कसं कढईला किंवा पातेल्याला खाली तळाला लागू शकते आणि हे मिश्रण चांगलं शिजणार नाही. त्यामुळे जाड बुडाचं किंवा तळाचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे मिश्रण टाकायचं आहे. आता ह्यामध्ये आपण याच वाटीने पाणी मोजून घेणार आहोत. बघा, सुरुवातीला वाटता वेळेस एक वाटी पाणी घेतलं होतं आणि नंतर सुद्धा मी यामध्ये एक वाटी पाणी टाकलं आहे. व्यवस्थित असं हे एकजीव करायचं पाणी आणि हे मिश्रण. आता या मिक्सरच्या ज्या भांड्यामध्ये आपण ही डाळ तांदूळ वाटले होते त्याच भांड्यामध्ये एक वाटी पुन्हा पाणी टाकून आपण ते सर्व या कढईमध्ये टाकून घेणार आहोत. म्हणजे जे काही डाळ वगैरे लागेल होती ते सर्व या कढईमध्ये येईल, म्हणजे थोडंसुद्धा वाया जाणार नाही अशा पद्धतीने. आता पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं हे मिश्रण सर्व. आता बघा, आपण तीन वाटी म्हणजे डाळ तांदूळ फुलल्याच्या नंतर तीन वाटी भरलं होतं, आपण सेम तीन वाटीच पाणी घेतलं आहे आणि ही कढई गॅसवर ठेवली आहे. पाणी उकळून घ्यायचं नाही किंवा गरम करून घ्यायचं नाही. आधी हे मिश्रण छान पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि नंतरच कढई गॅसवर ठेवायची आहे. आता याला सुरुवातीला पाच मिनटं फुल गॅसवर शिजवूयात आपण आणि नंतर मग मध्यम आचेवरती व्यवस्थित पंचवीस ते तीस मिनटं शिजवून घेणार आहोत. आपल्याला वाटलंच तर नंतर थोडंसं पाणी टाकू शकतो. कधी कधी पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त लागू शकतं. आपल्याला हे मिश्रण छान व्यवस्थित शिजवून घ्यायचं, अजिबात कच्चं राहू द्यायचं नाही, नाहीतर मग पापडला तडे जातील आणि तुटतील पापड. त्यामुळे व्यवस्थित शिजलं पाहिजे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, म्हणजे आपल्याला हे पापड लाटायची सुद्धा गरज नाही आणि जसे बाहेरून विकत आणतो त्या त्याहीपेक्षा चवदार लागतात आणि खूप छान होतात हे सोप्या पद्धतीने. आता पाच ते दहा मिनटं शिजल्याच्या नंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. पूर्ण असं तळापासून हे फिरवून घ्यायचं, म्हणजे कसं कढईला चिकटणार नाही किंवा जास्त लागणार नाही हे तळाला. फक्त एवढं लक्ष ठेवायचं आपण की हे मिश्रण शिजत असताना सारखं असं फिरवत राहायचं आहे. आता बघा अजून दहा मिनटं शिजल्याच्या नंतर म्हणजे टोटल वीस मिनटं झाल्याच्या नंतर हे छान असं शिजत आलेलं आहे. आता आपण हे शिजलं की नाही कसं ओळखायचं बघा, याची गोळी तयार होत आली की समजायचं शिजलं, आणि गोळी तयार नाही झाली तर अजून थोडा वेळ आपल्याला शिजवावं लागेल. दुसरी एक पद्धत आहे, पाण्याचा हात घ्यायचा आणि याला असं लावून बघायचं. जर पा आपल्या हाताला हे मिश्रण चिकटलं नाही तर समजायचं शिजलं म्हणून, आणि चिकटलं तर अजून थोडा वेळ शिजवायचं, कारण कमी अजिबात शिजवू नका. पाच मिनटं शिल्लक जास्त शिजवलं तरी चालेल. तर बघा छान असा गोळा तयार होत आलेला आहे याचा. मऊसूत असा गोळा तयार झाला पाहिजे.
यामध्ये उडदाची डाळ असल्यामुळे थोडंसं असं चिकट वाटत आहे आपल्याला. तर अजून बघा पाच मिनटं मी शिजवून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चम्मच पापड खार टाकला आहे आणि हे फ्रेश अशी मिरी वाटून टाकली आहे बघा, त्याने खूप छान चव येते. मीठ, मिरीपूड, पापड खार आणि हा पापड मसाला देखील टाकला आहे मी एक चम्मच एवढा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पापड मसाला आपण सर्वात शेवटी टाकला आहे, कारण आधी जर टाकला तर पापडचा रंग थोडासा चेंज होईल, म्हणून हे मिश्रण शिजल्याच्या नंतर शक्यतोवर पापड मसाला टाका. तर आता आपलं हे मिश्रण थोडंसं मी शिजवून आणि थंड करून घेतलं आहे. मिश्रण शिजण्यासाठी मला तीस ते पस्तीस मिनटं लागले आहेत बघा, पाच मिनटं कमी जास्त लागू शकतात. आता हे आपण या मशीनवर बनवणार आहोत. तर खाली एक कॅरी बॅग ठेवली आहे स्वच्छ धुतलेली, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. दोन्ही कॅरी बॅगला थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे पापडचं मिश्रण चिकटणार नाही. आणि या प्रेस मशीनवरती थोडंसं प्रेस करून पापड तयार होईल बघा. लाटायची गरज नाही किंवा खूप अशी मेहनत करायची गरज नाही, अगदी झटपट. आणि मेन म्हणजे आपण हे सावलीमध्येच पापड सुकवू शकतो, उन्हाची अजिबात गरज नाही. वाटलं तर दुसऱ्या दिवशी थोडा वेळ तुम्ही उन्हात हे सुकवू शकता, म्हणजे जास्त दिवस टिकवण्यासाठी. तर आपण कधीही कोणत्याही ऋतूमध्ये हे पापड बनवू शकतो आणि खाण्यासाठी तर खूपच छान लागतात. नक्कीच करून बघा, सर्वांना आवडतील असे आहेत. आणि घरच्या साहित्यामध्ये फक्त आपल्याला पापड मसाला लागेल यासाठी. सोपी कृती आहे, कुणीही बनवू शकेल असे हे पापड आहेत बघा. तर आता हे छोटा आपला पोहे खायचा चम्मच आहे, त्या चम्मचने हे मिश्रण घ्यायचं, या पॉलिथिनवर ठेवायचं, वरून एक पॉलिथिन ठेवायची आणि थोडंसं प्रेस करून लगेच पापड तयार होतो. झटपट होतात आणि आपण एकट्याने हे पापड बनवू शकतो, कोणी मदतीला नसेल तरीसुद्धा. आता एक आपण असा हाताने सुद्धा बनवून पाहणार आहोत.
सहज हे पापड होत आहेत बघा, कारण मिश्रण व्यवस्थित शिजलं आहे. वाटलं तर हाताने थोडासा असा प्रेस करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला हवा तसा पापड बनवू शकतो, जाड पातळ.
ते गाणं.
इथे कुठेही आपल्याला पीठ कुटायची गरज पडली नाही किंवा खूप असं पीठ मळायची गरज पडली नाही किंवा लाटायची सुद्धा गरज पडली नाही आणि पापड त्याहीपेक्षा मस्त होतात हे. मी तुम्हाला वाळवल्याच्या नंतर तळून दाखवणारच आहे. तर आता हे संपूर्ण पापड बनवून घ्यायचे. आता हे सुरुवातीला मी फॅनच्या हवेखाली सुकून घेत आहे आणि दुसऱ्या दिवशी थोडा वेळ उन्हात वाळवून घेते, म्हणजे कसं आपल्याला जास्त दिवस टिकवायचे आहेत हे पापड, त्यामुळे थोडा वेळ उन्हात वाळवून घ्यायचे. नाहीतर दोन दिवस तुम्ही फॅनच्या हवेखाली सुकवले तरी मस्त सुकतात, उन्हात वाळवायची गरज राहणार नाही. असे हे झटपट उडीद आणि तांदळाचे पापड बघा आपण बनवत आहोत. एकदम नवीन पद्धत आहे. तर हे पा संपूर्ण पापड माझे करून तयार झाले आहेत आणि कुठेही तुम्हाला दिसत असेल की पापड चिरला नाही किंवा तुटला नाही, मस्त असे हे पापड तयार झाले आहेत. आता हे सुकवून घेते मी आणि तळून सुद्धा दाखवते. बघा आपले हे आदल्या दिवशी मी फॅनच्या हवेत सुकवले आणि दुसऱ्या दिवशी थोडा वेळच, अगदी एक तासच उन्हामध्ये सुकून घेतले आहे. खूप वेळ असे उन्हात ठेवायचे नाही. आणि तुम्ही पाहू शकता किती छान सुंदर असे हे पापड तयार झाले आहेत. दिसत जरी छोटे असले तरी तळून हे खूप असे मोठे होतात बघा, कढई भर होतात. तर इथे बघा आपला हा पापड तळून सुद्धा तयार झाला आहे.
खायला तेवढाच खरपूस खमंग लागतो. तर नक्कीच तुम्हाला आवडले असतील कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. आता मी हे थोडेसे तळून घेते पापड आणि मस्त हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे वर्षभर आपल्याला हे पापड खाता येतील. तर हे नवीन पद्धतीने पापड बनवलेले आहेत, तुम्हाला आवडले असतीलच. चला भेटू पुन्हा नवीन अशाच छानशा रेसिपीसह.